गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. आपल्यामध्ये असलेला परमेश्वर, सर्वांमध्ये असलेला परमेश्वर एक आहे. सगळ्यांचा श्वास एक आहे. चराचरामध्ये असा व्यापलेला ईश्वर एक आहे. जे आपण ज्या ईश्वराला किंवा ज्या भगवंताला सगळी मुलं सारखी असतात, कुठलाच मूल त्याला म्हणजे आवड आवडता नाही असं कधी होत नाही. का? तर आईची दोन मुलं असतात, आईला दोन्ही मुलं सारखे असतात. एक मुलगा बोबडा असतो, एक मुलगा चांगला बोलणारा असतो, पण आईला तितकाच तोही तेवढाच आवडतो. तसं बोबडे आमोशे बोल, देवाला बोबडा बोलणाराही आवडतो. त्याच्या मागे पाठीमागचा जो भाव आहे तो महत्त्वाचा आहे. किती त्याचे उच्चार चांगले आहेत, किती मोठा व्यक्त आहे, याला काही महत्त्व नाही. तुमचा भाव, तुमच्या भावना ह्या फार महत्त्वाच्या आहेत. म्हणून आपल्या भावना इतक्या त्याच्या शरणी ठेवा. किती बोबडा बोलतो का काय बोलतो, पण तुमची श्रद्धा आणि भाव हा इतका मोठा असेल तेवढी तुमची त्याच्याशी एक संलग्न आणि एकरूप होण्याची हे भक्ती असते. ती होण्यासाठीच तर फार आपल्यामध्ये आपल्यातलं एकरूपता आली पाहिजे. आणि आपलं किती काय बोबडा बोलतो याला काही महत्त्व नाही, हे पहिलं समजलं पाहिजे. आपण त्याच्याशी एकरूप होणं, आईला मुलं जसे आवडतात तसं भगवंतालाही तसंच आवडतं. मग आपल्या भावना ह्या महत्त्वाच्या आहेत. त्या भावना त्याच्या शरणी आपण फार सुंदर ठेवल्या पाहिजे आणि त्या ठेवून त्याच्याशी विकसित होत गेलो पाहिजे आपण. मंत्राचा किती उच्चार स्पष्ट करतो याच्यापेक्षा त्याच्या भावना किती उत्कृष्ट आहेत, त्याच्या भावना किती त्याच्या त्याच्यापर्यंत पोचतात ते महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या भावना ह्या त्याच्या शरणाशी एकरूप व्हायला पाहिजे. दत्त तुझ्या शरणाशी एकरूप मी झालो. त्याच्या शरणाशी साधन बनता आलं पाहिजे, त्याच्या शरणाशी एकरूप होता आला पाहिजे. हीच खरी भक्ती आहे. काय बोलतो, कसा बोलतो याला काही महत्त्व नाही. म्हणून त्याच्या शरणाशी एकरूप हो. गुरुदेव दत्त.